नमस्कार, Cooking,Chirps&More आपलं खूप स्वागत आहे. आज मी thapi wadi किंवा पाटवडी बनवणार आहे. आमच्या भागाला याला थापीवडीच म्हणतात. यासाठी मी एक पॅनमध्ये थोडं तेल घेतलं आहे आणि मी हे थोड्याच प्रमाणात बनवणार आहे. तुम्ही जर जास्त बनवायचं असेल तर हे प्रमाण डबल करून घ्या. आता इथे मी अर्धा चमचा जिरे घेतले आहे आणि लसूण मिरचीचा ठेचा घेतला आहे 1 चमचा. आता हे थोडंसं लालसर परतून घ्यायचं जराशी. यामध्ये हळद आणि मीठ घालायची आपल्या आवडीप्रमाणे आणि छान असं परतून घेतलं की यावर 1 वाटी पाणी घालायचं. जेवढं आपण पीठ घेणार असेल ना तेवढंच पाणी घ्यायचं. आता 1 वाटी मी पीठ घेतलं आहे, बेसनचं पीठ आहे हे. आपण जसा झुणका बनवतो की नाही सुक्का तसंच बनवायचं आहे, फक्त यामध्ये कांदा घालायचा नाही, मोहरी घालायची नाही. आणि हे ना 3-4 मिनिटांमध्येच व्यवस्थित छान होऊन जातं, शिजून जातं. असं झाकून जरा 3-4 मिनिटं शिजून घ्यायचं. असं मध्ये 1-2 वेळा असं बघायचं. आता हा बघा एकदम छान बनला आहे, व्यवस्थित शिजलं आहे आपलं. याच्या आपण वड्या बनवणार आहे. आता एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आणि ते पूर्ण सर्व यात काढून घ्यायचं. आता आपण याच्या हाताने किंवा अशा उलातण्याने किंवा पॉलित्याने असं दाबून व्यवस्थित असं वडी आपल्याला बनली पाहिजे असं करायचं. आणि यावरती खसखस घालायची, थोडी कोथिंबीर घालायची तुमच्या आवडीप्रमाणे. ओलं खोबरंही तुम्ही किसून वेळीवर हे करून घेऊ शकता, त्यावर घालू शकता. आणि थंड व्हायला ठेवायचं. नंतर आपण जसा चिकन किंवा मटनला मसाला बनवतो की नाही त्याप्रमाणे आलं, लसूण, खसखस, ऑप्शनल आहे खसखस, खोबरं, कोथिंबीर, कांदा हे सर्व आपण भाजून घ्यायचं आहे. तर आमच्या मसाल्यामध्ये सर्व असतं, गरम मसाला वगैरे, यामुळे मी यात दुसरं काही घातलं नाहीये. पण तुम्ही तुमच्याकडे जर मसाला वेगळा असेल कुठला तर तुम्ही यामध्ये सर्व थोडा गरम मसाला, धने असं घालून तुम्ही छान भाजून त्याचं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. हा रस्सा चिकन आणि मटनच्या रस्स्यालाही मागे पाडतो. आणि मी आता रस्सा बनवणार आहे. यासाठी मी एका पॅनमध्ये तेल घालून जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग, लसूण आणि टोमॅटो घालून याची फोडणी करून घ्यायची.
मीठ, हळद आणि हा आमचा घाटी मसाला आहे, कांदा लसूण मसाला. यामध्ये सर्व आहे, गरम मसाला वगैरे, म्हणून मी वेगळं काही घालत नाही. आणि आता मी खोबरं जे आपण भाजून घेतलं होतं हे सर्व त्याचं वाटप घातलं आहे थोडंसं. मी हे जास्त प्रमाणातच बनवते, म्हणजे कसं नेहमी दुसऱ्या भाज्यांनाही उपयोगी होतं. आणि हे ज्या भांड्यामध्ये आपण बनवलेलं ना वडीचं, जो झुणका बनवलेला सुका, त्यामध्ये पाणी घालून उकळायला ठेवायचा फोडणी देत असताना. आणि जे आजूबाजूला लागलेलं मिश्रण आहे ते निघून जातं आणि त्यामुळे आपल्या रश्श्याला छान चवही येते. आता आपली वडी थंड झाली की अशी आपण कापून घ्यायची आणि आपला रस्साही आता 5-6 मिनिटं छान असा बारीक गॅसवर उकळून द्यायचा उकळी आल्यानंतर. आणि अशा छान अशा ह्या वड्या आपण कापून घ्यायच्या तुमच्या आवडीप्रमाणे, त्रिकोण, चौकोन जशा असतात तशाही पहा किती छान झाल्या आहेत. यामध्ये शेवटी आपण थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.